नमस्कार पत्रकार. तर मी आमच्या गावचा प्रतिष्ठित नागरिक या नात्याने
रामभाऊ, ह्याच्यात आवाज येतो.
आवाज येतो.
सरळ बोललं तरी चालतंय.
मान वरती करून सरळ.
माईक असा धरू?
नाही नाही, आवाज येतो त्याचा.
तुम्ही बोला, इकडे माझ्याकडे बघून बोला तुम्ही.
तर मी आमच्या गावचा प्रतिष्ठित नागरिक या नात्याने नेहमी गावामध्ये सामाजिक उपक्रम राबवतो. त्यातलाच हा रक्तदान शिबिरासारखा महत्त्वपूर्ण निर्णय मी घेतलेला आहे. या निर्णयाला संपूर्ण गाव पाठिंबा देत आहे. अक्षरशः या ठिकाणी 500 बाटल्या रक्तदान करण्याचं माझं नियोजन आहे. आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सुभाषराव असतील, हो माझा पुतण्या गाणा पैलवान.
माझं नाव गाणं भाव नुसतं हनुमाना.
ए, टीव्ही कॅमेरा पुढे असं म्हणू नको. शांत बस.
गाणा.
हा, तर
एकच उद्देश रामभाऊचा, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान.
आणि म्हणूनच या चांगल्या उपक्रमाला मला तुम्हाला बोलायला फार आनंद झाला. त्याचबरोबर अक्षरशः या कार्यक्रमाला मोठा बंदोबस्त मी तैनात करणार आहे. दिल्लीपासून रॅपिड फोर्स मागवणार आहे. काही घडू शकतं. या ठिकाणी मोठ्या रांगा लागण्याची शक्यता. तसा गंभीर आहे, पण रामभाऊ त्याला खंबीर आहे.